चला, ओंकारेश्वर वरून लाईव्ह होतोय. या सर्वांनी या. तुम्हाला व्ह्यू दाखवतो पाठीमागचा. हे ओंकारेश्वरचं मंदिर आहे. हे बघा कसं नर्मदेच्या किनारी आहे कोपऱ्यात. ही नर्मदा नदी आहे. इकडे पण बघा हा पूल आहे, नर्मदा नदीवरती बांधारा आहे एक मोठा. खाली नाव वगैरे आहेत. हा याला झुला पूल म्हणतात. का रे दादू इकडे रे? याच्यात कॉमेंट्स वगैरे का दिसत नाहीये? बरोबर, कॉमेंट्स दिसत नाही.
इकडे.
येत आहे का? <laughs> चला, नमस्कार मंडळी, मी सखा राजनोर, ओंकारेश्वरवरनं लाईव्ह. ही नर्मदा नदी आहे. बघा किती पाणी आहे त्या नदीला. नाव चालू आहे त्याच्यावरती, बोटी चालताय. झुला पूल आहे. आमचं दर्शन झालं, सकाळी आलो होतो आम्ही सहा वाजता. दर्शन एकदम व्यवस्थित झालंय, खूप छान दर्शन झालेलं आहे. हे बघा झुला पूल बघा, अर्धा भाग तुम्हाला दाखवला. या काजल मॅडम आहे, यांचं पण दर्शन झालेलं आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? आज आम्ही आलोय ओंकारेश्वर आणि इथे छान दर्शन झालं आणि खूप छान परिसर आहे हा पण, जसं कालचा सिहोरचा होता तो. अं, आजचं दर्शन लवकर झालं म्हणा, पण छान आहे आज इकडे सगळं.
हम्म, बोला आता.
हे सखा सर आहे, ते नुसते आज पळताय आमच्याकडून. हा,
कुठे पळताय?
आज त्यांना एकटे एकटे दर्शन घ्यायचं होतं, म्हणून आज आम्ही मागे पुढे.
<laughs> लहान लांब पळताय.
छान झालं दर्शन, मंदिर पण छान आहे. म्हणजे इकडे आले तर सर्व एक सा- सिहोर, उज्जैन, महाकाल हे सर्व एकत्र म्हणजे दर्शन होतात इथे आणि छान अनुभव आहे.
अंतर तसं भरपूर आहे.
हा, भरपूर आहे, पण तरी एका रूट हा हा अंतर खूप आहे.
हा, शिहोरचं आणि या जागेचं अंतर दोनशे किलोमीटर आहे आणि शिहोर ते उज्जैन जवळजवळ दीडशे किलोमीटरचं अंतर आहे. पण ठीक आहे, आपण आलो तर एकत्र करू शकतो दर्शन.
पण आल्यानंतर सर्व होतं एका रूट.
बघा, तुम्हाला सगळं दाखवतो मी इकडे कसा इथला परिसर आहे, वातावरण कसं आहे इथलं, आजूबाजूचा एरिया, पूल वगैरे. याला झुला पूल म्हणतात. झुला पूल म्हणजे हा आपल्या झुल्यासारखा आहे म्हणून झुला पूल,
आणि या पुलावरूनच मंदिरात जायला दर्शनाला रस्ता आहे आणि या साईडनी बोटिंग थ्रू पण जाऊ शकतो.
झोक्यासारखा आहे. हो, खालून पण बोटिंग थ्रू जाऊ शकतो नदीमधनं.
बोटिंग थ्रू पण जाऊ शकतो. या झुला पुलवरनं पण आपण दर्शनाला जाऊ शकतो.
मंदिर एकदम डोंगराच्या एकदम कडेला आहे. हो हो, हे काय या साईडला आहे, हे बघा, हे दिसतंय तुम्हाला तो मंदिराचं कळस, जस्ट माझा हात आहे तिकडे, बघू शकता तुम्ही.
आवडली का आमची यात्रा? कोण कोण लाईव्ह आहे?
मेसेज नाही दिसत आहे हो, काय भानगड आहे? मेसेज वगैरे
ऑरेंज.
नाही नाही, काहीतरी असेल सेटिंग मध्ये गडबड झाली असेल.
अरे हा बाबा.
पण पाठीमागचं दाखवतो ना, हे बघा, लोक इथे पुलावरती फोटो वगैरे काढताय. मध्य प्रदेश मध्ये स्थित आहेत ओंकारेश्वर, बारा ज्योतिर्लिंगामधलं एक ज्योतिर्लिंग. मुख्य मंदिर आहे बघा, बघू शकता त्या साईडला आहे, एकदम डोंगराच्या कडेला एकदम कोपऱ्यामध्ये. ही नर्मदा नदी आहे आणि भरपूर असे मंदिर इथे आहेत, वेगवेगळ्या देवांचे मंदिर आहे. थोडं पायी चालायला लागतं, हरकत नाही आहे. इथे जे दगड आहेत त्यांचा रंग थोडा तपकिरी कलरचा आहे. बाकी जसं बाकीच्या देवस्थानांवरती असतं तसं सर्व काही आहे इथे.
बोटिंगचा पण आनंद घेऊ शकता. पन्नास पन्नास रुपये तिकीट घेतात ते लोक.
आम्ही नाही घेतलाय पण अजून आनंद. बघू आता, ठरवू.
आम्ही पायीच फिरतोय.
पायी फिरतोय, त्यामुळं बोटिंग करायची की नाही अजून ठरवलं नाहीये.
<laughs>
पण तुम्ही आले तर अवश्य करा.
आपण नाही केली, त्यांना करायला लावायची. <laughs>
कुठेही गेलं तर एन्जॉय करा.
हो.
आणि मंदिरही छान आहे, सगळीकडे परिसरही छान आहे, त्यामुळे एन्जॉय काय असं वेगळं नाही.
ही आमची फॅमिली पूर्ण सर्व आलेलो होतो आम्ही.
नमस्कार.
सगळे आहेत आमच्या सोबत. दर्शनाच्या अगोदर सर्व थकलेले होते, दर्शन झाले एकदम सर्वांचा मूड फ्रेश झाला एकदम.
कोण कोण लाईव्ह आहे
कोण कोण आहे? मॅसेज नाही दिसत आहे, काय कारण आहे दादा? काय आलं? ते काय आलं बघ रे सेटिंग मध्ये.
दाखव दादू.
दादू पटकन बघ रे पप्पा.
काहीतरी गडबड झाली
ग्रीन स्क्रीन.
नंतर. हा,
कोण कोण कळत नाही.
मेसेज का नाही दिसत आहे?
बरं का वाक्य हे दगड करून काढील.
नाही, मी काहीच बंद केलेलं नाही.
लाईव्ह मेसेज नाही दिसत आहे.
अरे असे याला फायर जर लावलं सगळं सगळं तळ्यावर साफ ते दगडांचं सगळं सगळं बारीकचं पाणी त्याच्यात आहे ना, पाणी बाथरूमचं
हम्म. इथं मेसेज आलंय का?
खरं पाणी असं आहे ना. लोक म्हणते नर्मदेश्वराचं पाणी करे आंघोळ देवा धर्मात चांगलं आहे. नाही अंदर
चला एकदा यांना पुन्हा नजारा दाखवू आपण पाठीमागचा मस्त. हे बघा असा नजारा आहे सगळीकडे, छान आहे. जे पण आम्ही बघतो आहे ते तुम्हाला दाखवतोय. बघा हा पूर्ण जुला पूल आहे. चला हळूहळू सरकू पुढे.
कोण कोण आलेलं आहे? कोण कोण लाईव्ह आहे?
लाईव्ह आहेत पण हा आता आले मेसेज, येत आहे मेसेज.
कोण आलं? कसं वाटतंय तुम्हाला सर्वांना आमच्या बरोबर फिरायला?
लोक.
ଏପଟୁ ଆସ, ମନ୍ଦିର ଆସିବ, ପୁରା ମନ୍ଦିର ଆଉଛି।
सर्वांना जय महाकाल, जय ओंकारेश्वर. बघा आता आमचे दर्शन झालेले आहे, आम्ही जात आहे वापस आता. या साईडने पण बघू शकता, व्ह्यू बघा कसा आहे, खूप मस्त नजारा आहे इथे. छोटं मार्केट आहे, प्रसाद वगैरे भेटतं इकडे. बघा हा बाहेरचा भाग आहे, नदीच्या जस्ट शेजारी किनाऱ्यावरती सर्व दुकानं लागलेली आहे इथे. या काजल मॅडम बोला.
काय आता फिरायचंच काम चालू, थोडी शॉपिंग, खरेदी, प्रसाद.
चला त्यांना आता आपण नदी किनारी पण घेऊन जाऊ, नर्मदेच्या किनारी सर्वांना.
आम्ही एक एक डुबकी मारायची आहे, सरांना डुबवायचं आहे त्याच्यामध्ये.
जातोय आता. हो हो, आता आम्ही आंघोळी करणार आहे डबल.
मी नाही हा, सर जाणार आहे, सर करणार.
नाही, दोघं पण करणार आहेत.
नाही नाही नाही, मी नाही करणार.
त्यांनी कपडे नाही आणलेले त्याच्यामुळे ते नाही म्हणता आंघोळ करायला.
मग मला ड्रेस घेऊन देणार आहे ते. मजाकचा पार्ट आहे, काय नाही. अं, छान आहे एकदम परिसर वगैरे मस्त वाटतंय आम्हाला आज एन्जॉय. हा गरमी आहे इकडे खूप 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 परेशान झालोय आम्ही.
गरमीने खूप परेशान झालोय तसं, पण काही प्रॉब्लेम नाही.
पण अं, जरी तुम्हाला कोणाला यायचं तर दिवाळीच्या सुट्टींमध्ये तुम्ही नक्की या.
थंडीच्या दिवसात ना
हा थंडीच्या दिवसात, कारण आहे ना थोडं वातावरण पण कूल असतं, छान वाटतं जरा. आता गरमीमुळे इतकं परेशान होतोय ना आम्ही, आणि गर्दीमध्ये अजून त्रास होतोय या गोष्टींचा. पण काही नाही, थोडासा त्रास सहन करून दर्शन छान झाले आमचे, त्यामुळे काही वाटलं नाही आम्हाला. आम्ही आता असंच फिरणार आहे, म्हणजे सर जर म्हटले तर असे वेगवेगळे ठिकाण छान छान तुम्हाला आम्ही लाईव्ह जात जाऊ आणि दाखवत जाऊ कुठेही गेलो तरी.
पूर्ण पावसाळाभर खूप फिरवणार आहे, म्हणजे फिरणार आहे आम्ही, फिरणार आहे म्हणजे तुम्हाला पण फिरवणार आहे.
पाऊस हा हा आम्ही फिरणार आहे, म्हणजे तुम्हालाही फिरवणार आहे असं.
ठरवलंय रोज एकदा तरी लाईव्ह यायचं, त्या निमित्ताने थोडंसं बोलणं चालणं होतं नाही का.
हम्म. माझं तर नाही शक्य हो, सर येतील ज्यावेळेस शूट असेल त्यावेळेस लाईव्ह येऊ शकतो.
हम्म. आज जरा क्वालिटी बरी असेल व्हिडिओची, काल परवाची जरा खराब होती.
हम्म.
आशा करतो सर्वांना छान वाटलं असेल इथे.
असेच भरभरून आम्हाला आशीर्वाद द्या, साथ द्या आमच्या.
हम्म. प्रेमरूपी आशीर्वाद.
हा व्हिडिओ बघत जा.
हम्म.
काय असेल ते कमेंट करून सांगा, चुकीचं बरोबर, कारण तुम्ही जास्त बघतात आमच्यापेक्षा आणि तुम्हाला जास्त समजतं.
बाकी पब्लिक आपण आलोय बोलत अच्छा, प्रसाद घेत आहे.
प्रसाद प्रसाद घेतात.
चला आता यांना थोडं पुढची गल्ली दाखवू आपण. हे बघा, जवळच शेजारी पार्किंग करू शकतो आपण गाडी. आणि गाडी पार्किंग करता शेजारी आपला नर्मदेचा घाट आहे. घाटावरती ज्याला आंघोळी करायची आंघोळी करू शकतं, ज्याला बिना आंघोळीच जायचं बिना आंघोळीच जाऊ शकतं.
मी तुमच्याशी बघते तोपर्यंत.
हं? हो हो.
हो, मी माझ्या नातूला जरा खरेदी करते थोडे, त्याच्यामुळे आता सर तुमच्याशी बोलते. मी पाच मिनिटात आली.
हम्म. मस्त आहे, पण जरा गरमी आहे. गरमीने आमचा कलर पण पूर्ण चेंज झाला, अवतार पूर्ण बिघडून गेला आहे. चला काही हरकत नाही. उष्णता खूप आहे इकडे, उष्णतेने बेहाल आहे बघा. हे सगळा नजारा इथला. माझ्या पाठीमागे त्या साईडला नर्मदा घाट आहे, त्या खाली जाणार आम्ही. चला आता घाटावरती गेलो की पुन्हा लाईव्ह येतो, तोपर्यंत बाय.